सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल ऐतिहासिक पुरुष यांनी भारताला स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर राजेशाही संपुष्टात आणण्यासाठी सर्व संस्थानिके बरखास्त केली, खालसा केली आणि ते देशात विलीन केली. गोवा आणि हैदराबाद यांनी थोडा विरोध केल्यामुळे त्यांच्याबरोबर लढाई करावी लागली आणि त्यांना पण भारतात विलीन करण्यात आलं. आता हाच पायंडा नंतरच्या काळामध्ये हे संस्थानिक राजे म्हणून नव्हे, परंतु आपापल्या तालुक्यामध्ये साखर कारखाने, दारू कारखाने, भूमाफिया आणि कॉर्पोरेट क्षेत्र अशा शैक्षणिक संस्था अशा विविध मार्गाने बेहिशेबी मालमत्ता कमवून त्या कुटुंबाला त्या त्या क्षेत्रातली, विधानसभे क्षेत्रातली एक संस्थानिक म्हणून उदयाला आले. आता हे संस्थानिक उदयाला आले ते जी विचारधारा सरदार वल्लभभाई पटेलची होती त्याच्या विरुद्ध झालं आणि ऑटोमॅटिक हे राजे झाले. राजे त्यांच्या त्यांच्यात होईनात का, परंतु त्यांनी थेट राजकारणात प्रवेश करून आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद आपापल्या कुटुंबामध्ये कायम करून ठेवली. हा नाही तर तो, पण तो संस्थानिक असतो. अशा प्रकारे हे जे चालू आहे हे लोकशाहीला बाधक आहे. लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांसाठी चालवलेलं राज्य राहिलं नसून हे संस्थानिकांनी चालवलेलं राज्य झालं आहे. त्यामुळे आता सैनिक समाज पार्टीने पुन्हा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याचा गौरव करून अवलंब करायचं ठरवलं आहे आणि त्यासाठी यापासून, या विचारधारेपासून जोडलेले, या विचारधारेपासून अलिप्त राहणारा 40% मतदार आहे. देशात होणाऱ्या मतदाराची संख्या पाहता 50 ते 60% भोवती फिरते आणि ती पण या लोकांनी ताब्यात धरलेले, दबावात ठेवलेले, आपल्याकडे नोकरीला असणाऱ्यांच्या मतावर हे निवडून जातात. म्हणून ते 30, 35, 30% निवडून गेले तरी आमदार, खासदार, मंत्री होतात. हे संपवायचं आहे आणि हे 40% जो मतदार अलिप्त राहणं पसंत करत होता तो सर्व सैनिक समाज पार्टीने आपल्याबरोबर घेतलेला आहे आणि तोच 40% मतदार सुशिक्षित आहे, इमानदार आहे, देशभक्त आहे आणि टॅलेंटेडसुद्धा आहे. त्याच्याच कुटुंबात सर्व सुशिक्षित लोक आहेत, त्याच्याच कुटुंबात जिल्हाधिकारी, DSP अधिकारी वगैरे झालेले आहेत. परंतु त्यांनी ह्या लोकशाहीचा जो लूटमार होत आहे ती थांबवण्यासाठी आता सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीबरोबर आलेले आहेत. सैनिक समाज पार्टी या 40% मतदारांच्या जीवावर, जोरावर, सपोर्टवर आता छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य आणण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांचा मार्ग अवलंबण्यासाठी सैनिक समाज पार्टीबरोबर आलेले आहेत. आणि ही सुरुवात आता आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये करणार आहोत आणि हे 40% मतदारच करणार आहेत. ते सैनिक समाज पार्टीच्या पॅनलवर उभ्या असलेल्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहेत. म्हणून हा जो पैशाचा भडीमार चालला आहे तो थांबणार आहे आणि आमदार खासदार होण्याची यांची जे मार्ग होते ते बंद केल्या जाणार आहेत. पैसे कमवून आमदार खासदार मंत्री होण्याचे मार्ग एकदम बंद होणार आहेत आणि फक्त टॅलेंटेड, प्रतिभावान, सुशिक्षित उमेदवारच निवडून देणार आहोत, निवडून येणार आहे आणि ही गॅरंटी 40% मतदारांनी दिलेली आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ही कला वापरून, युद्धनीती वापरून हा सैनिक समाज पार्टीने पाया भक्कम करायचं सुरू केलं आहे. सैनिक समाज पार्टीने आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुसंडी मारली आहे आणि भविष्यात सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्याचा पाया भक्कम केलेला आहे आणि करणार आहोत. त्यासाठी या 40% जनतेचं धन्यवाद, मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.